नमस्कार. राकेश खूपच विचित्र वागत असतो. त्याचं वागणं खूपच विचित्र झालेलं असतं. ईश्वरीला बघून त्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच जयू आत्या म्हणते, राकेश राकेश स्वतःला सावर, उगाच असा वेडेपणा करू नकोस. आणि तसंही एक गोष्ट लक्षात ठेव राकेश, तू कितीही काही केलंस तरीसुद्धा आता आता तुझ्यासोबत इशूचं लग्न होऊ शकत नाही. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, हे बघा राकेशजी, मी शेवटचं सांगते, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालतं पडा. तेव्हा मात्र राकेश अर्णवरती हात उचलायला जातो. त्याच वेळेला ईश्वरी राकेशचा जोरात हात मुरगळत म्हणते, सांगितलं ना, मला मान्य आहे तुमच्या मनाला खूपच लागलं असेल, पण मी शेवटचं सांगते, उगाचच अताताईपणा करू नका, निघा आता इथून. तेव्हा मात्र राकेश बोलतो, वा ईश्वरीजी वा, खरंच तुम्ही शेवटी दाखवूनच दिलं की तुम्हाला याच मुलाशी लग्न करायचं होतं. शेवटी तुम्हाला श्रीमंतच मुलगा पाहिजे होता. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, तुम्हाला जे समजायचं आहे ते समजा, मला याच्याशी काहीही देणं घेणं नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी मात्र तुमचाच विचार करत होतो. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, तुम्ही आणि माझा विचार करत होतात, तुम्ही जर का माझा विचार करत असतात ना तर तुम्ही असं वागला नसतात. तुम्हाला हे असं वागून काय मिळतंय? राकेशजी जा, आत्ताच्या आत्ता इथून चालतं पडा. आणि जयू आत्या प्लीज, काही झालं तरी या माणसाला माझ्या समोर अजिबात यायला सांगू नकोस. या घराचे दरवाजे या माणसासाठी कायमचे बंद. तेव्हा मात्र राकेश बोलतो, वाह वाह ईश्वरीजी वाह, शेवटी पैशाचा माज तुम्ही सुद्धा दाखवलातच. तेव्हा अर्णव बोलतोय, राकेश गप्प बस, अरे तुझी काय लायकी आहे ना हे जेव्हा ईश्वरीला समजेल तेव्हाच तिला कळेल की तू किती चुकीचा आहेस ते. आत्ताच्या आत्ता तू इथना निघ, कारण तुझी अवस्था खरोखर विचित्र होणार आहे. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच राकेश बोलतो, ईश्वरी एक गोष्ट आणखीन एक लक्षात ठेवायची, माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस, माझा विश्वासघात केलास, पण आता मात्र मी तुम्हाला सोडणार नाहीये, तुमची अवस्था खूपच बिकट करणार आहे, बिकट. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच राकेश मोठ्याने बोलतो, काही झालं तरी सुद्धा मला एक गोष्ट माहिती आहे ईश्वरी, तू हे लग्न मनापासून स्वीकारलेलं नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी मनापासून स्वीकारलं हे लग्न, कारण माझ्या वडिलांनी ते लग्न माझं लावून दिलंय आणि माझे वडील बोलतील ती शेवट. खरं सांगायचं तर त्यांनी सांगितलं ना म्हटल्यावरती विषय मिटला आणि माझ्यासाठी हे लग्न खूपच महत्त्वाचं आहे. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते.
आणि त्याच वेळेला लगेच अर्णव बोलतो, ऐकलं नाहीस का? आता निघ, नाहीतर तुझा असा काही भूतकाळ सांगेन ना की तू त्यांच्या मनातूनच उतरशील. आणि तसंही तुझा भूतकाळ एक ना एक दिवस सगळ्यांच्या समोर येणारच आहे, तेव्हा मात्र सगळ्यांचे धाबे दणाणतील. माझ्याबद्दलचा असणारा मनात राग त्यांचा प्रेमात निर्माण होईल. पण ती वेळसुद्धा लांब नाही आहे राकेश. मी आता का गप्प आहे तुला चांगलंच माहिती आहे, पण एक ना एक दिवस तुला तुझी लायकी कळेलच. तेव्हा मात्र राकेश चांगलाच हादरलेला असतो. त्याला काय बोलावं तेच कळत नसतं. तो खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला राकेश मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं. आता एक गोष्ट मात्र मला कळून कळ चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर मला आता तुझं सत्य सर्वांसमोर आणलंच पाहिजे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, असं काय सत्य आहे जे सत्य आमच्यासमोर आणायची आत्ता तुमची हिंमत नाही? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, माझ्या बहिणीचा जर का प्रश्न नसता ना तर मिस इंदोर आत्ताच्या आता तुला सगळं काही सांगितलं असतं, पण मी माझ्या बहिणीसाठी फक्त गप्प आहे. पण एक ना एक दिवस तुला सगळं सत्य समजेल आणि ते सत्य तुझ्यापासून दूर राहणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का ईश्वरीला बसलेला असतो. तेवढ्यात राकेश स्वतःशीच बोलतो, नाही आता मला इथे थांबण्यात काही अर्थ नाही, नाहीतर हा अर्णव सगळं काही भांडं फोडेल. तेवढ्यात मात्र अर्णव बोलतो, निघतोस ना की तुला धक्के मारून घराबाहेर काढू? तेव्हा सुप्रिया बोलते, हे बघा राकेश, शेवटचं सांगते तुम्हाला, या घरात पुन्हा यायची हिंमत करू नका, कारण तुम्ही जर का या घरात आलात ना तर उगाचच भांडणं होतात. प्लीज राकेश, तुमचा चेहरा घ्या आणि कायमचं इथून निघून जा. तेव्हा मात्र नम्रता बोलते, राकेशजी आमच्या इशूच्या आयुष्यात आता ढवळाढवळ करू नका. तुम्हीच म्हणता ना की तुमचं ईश्वरीवरती प्रेम आहे, तर प्लीज तुम्ही त्या प्रेमाचा विचार करा आणि असं वागणं पहिल्यांदा सोडून द्या, कारण मला तुमच्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, तुम्हाला कळलं नाही का मी काय बोलले ते? मी शेवटचं सांगते, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, आता बस झालं, आता मला हा विषय ताणायचा नाही. खरं सांगायचं तर हा विषयच बंद झालेला बरा. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर नक्की काय चालू आहे मला सांगाल का? अर्णव सर प्लीज जरा तरी निदान विचार करा, मला खरं तर तुमचं हे वागणंच कळत नाहीये. तेव्हा अर्णव बोलतो, मला सुद्धा तुझ्याशी कोणत्याच गोष्टीवरती बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मी एकच सांगेन, मी तुला सांगितलं ते नीट कर, बाकी काहीही बोलू नकोस.
आणि या विषयावर तर वाद घालूच नकोस. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो आणि अर्णव लगेच सुप्रियाला बोलतो, काकू मला माफ करा, पण मला आता निघू दे, कारण मला उगाचच माझा अपमान झालेला नको आहे. त्याच वेळेला लगेच राकेश म्हणतो, अपमान? अरे अर्णव, तू केलायस माझ्या नात्याचा अपमान. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, बस झालं राकेशजी, किती वेळा सांगू तुम्हाला, या गोष्टी इथल्या इथे थांबवा, पण तुम्ही मात्र थांबवतच नाही आहात, असं का करताय? राकेशजी जरा तरी विचार करा. तेव्हा राकेश मात्र खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, ईश्वरीजी तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही, जरा तरी विचार करून वागा ना. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं. त्यावेळेला लगेच राकेश मोठ्याने बोलतो, ईश्वरीजी प्लीज. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, राकेशजी तुम्ही आता या घरात परत येऊ नका, कारण तुम्ही जर का परत आलात, मला बघितलं की तुम्हालाच त्रास होईल, त्यापेक्षा आपले संबंध संपले. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो, तो खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, बस आता विषय समाप्त, कितीही काही झालं तरीसुद्धा आता हा विषय मला ताणायचा नाही. तेव्हा मात्र राकेशला काय करावं तेच कळत नसतं. राकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला राकेश मोठ्याने बोलतो, ईश्वरी तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वाग. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, मी काही चुकीचं वागत नाहीये आणि तुम्ही या घरात नाही आलात तर बरं होईल, परत पुन्हा कधीच अर्णव सरांचा या घरात अपमान झालेला मला चालणार नाही. तेव्हा मात्र राकेश ईश्वरीकडे बघतच राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीने अर्णवच्या बाजूने ठाम उभं राहत राकेशला चांगलं सुनावलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.